अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमेला गुप्तपणे करा ही एक गोष्ट, लक्ष्मी धावत येईल घरी. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, शास्त्रानुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचे आगमन होत असते. म्हणून जर तुम्ही धन प्राप्त करण्याची इच्छा बाळगत असाल तर सकाळी या दिवशी नित्य कामातून निवृत्त होऊन पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीची पूजा करा आणि लक्ष्मीला घरी निवास करण्यासाठी आमंत्रित करा. यामुळे लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नेहमी बनून राहील. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आपल्या पूर्ण आकारात असतो. शास्त्रानुसार या दिवशी चंद्राचा विशेष प्रभाव असतो. तसेच हा दिवस लक्ष्मीला देखील विशेष प्रिय असतो. पौर्णिमेच्या दिवशी करण्यात आलेल्या उपायांचे विशेष आणि शीघ्र प्रभाव दिसून येतात. शास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी करण्यासाठी बरेच उपाय आणि टोटके सांगण्यात आले आहेत. तर जाणून घेऊ असेच काही उपाय आणि टोटके. नंबर दोन, पौर्णिमेच्या रात्री घरात महालक्ष्मीसोबत विष्णूंची देखील पूजा करावी. पूजा एखाद्या ब्राह्मणाकडून करवली तर जास्त योग्य फळं मिळतात. नंबर तीन, प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर साबुदाण्याची खीर मिश्री घालून तयार केली पाहिजे आणि तो प्रसाद म्हणून लक्ष्मीला दाखवायला पाहिजे. नंतर तो सर्वांनी ग्रहण केला पाहिजे, ज्याने धनाच्या आगमनाचे मार्ग खुलून जातात. नंबर चार, पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि हनुमान चालिसाचे पाठ करावा. नंबर पाच, जर तुम्हाला तुमचे दाम्पत्य जीवन जन्मभर प्रेमपूर्वक ठेवायचे असेल तर कधीही पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी शारीरिक संबंध नाही ठेवायला पाहिजे. नंबर सहा, प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री पंधरा ते वीस मिनिटं चंद्राकडे एकटक लावून बघितल्याने जातकाच्या डोळ्यांची ज्योत वाढते, यालाच त्राटक म्हणतात. नंबर सात, प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानांनी तयार तोरण लावल्याने घरातील वातावरणात शुभता येते. नंबर आठ, प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीत थोडे पाणी घालून घरातील मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक काढायला पाहिजे. नंबर नऊ, पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायला पाहिजे आणि ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप करा. नंबर दहा. पौर्णिमा ही धनाची देवता माता लक्ष्मीची अतिप्रिय तिथी आहे. पौर्णिमेला माता लक्ष्मीशी संबंधित उपाय व तोडगे केल्याने घरात पैसा, धन, वैभव, ऐश्वर आणि संपत्ती येते. नंबर अकरा. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरातील माता लक्ष्मी, श्रीयंत्र, व्यापार वृद्धियंत्र, कुबेर यंत्र, एकाक्षी नारळ, दक्षिणावर्ती शंख यांची विधिवत पूजा करावी. धनप्राप्तीचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. नंबर बारा. कवड्या मिळाल्या तर आई लक्ष्मीला अर्पण कराव्या. त्यांना हळदीने तिलक करावा. पूजेनंतर लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवाव्या. तिजोरी नेहमी पैशांनी भरलेली राहील. नंबर तेरा. वैवाहिक जीवन मधुर बनण्यासाठी चंद्रोदय होताच पती पत्नीने मिळून चंद्रदेवाला दुधाने अर्घ्य अर्पण करावे. जोडीने अर्घ्य अर्पण करणे शक्य नसेल तर दोघांपैकी एक जण हे अर्घ्य देऊ शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.